कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालय 5 आरडीएक्स बॉम्ब लावून उडवण्याची धमकी दिल्याचा खळबळजनक प्रकार आज घडला. जिल्हाधिकारी कार्यालयात याबाबतच्या धमकीचा मेल आल्यानंतर पोलीस तसंच बॉम्ब शोधक नाशक यंत्रणेनं अख्खं जिल्हाधिकारी कार्यालय पिंजून तपासणी केली. मात्र या ठिकाणी संशयास्पद असं काहीच आढळलं नाही असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. याबाबत कोणी खोडसाळपणा केल्याचं आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिला आहे. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात आज नेहमीप्रमाणे सर्व कामकाज सुरळीतपणे सुरू होतं. या दरम्यान सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील मेलवर एक मेल येऊन थडकला. या आलेल्या मेलमध्ये कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय हे 5 आरडीएक्स बॉम्ब लावून फुटणार असल्याचा उल्लेख आढळून आला. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेत मोठी खळबळ उडाली. या धमकीच्या मेलमुळं जिल्हाधिकारी कार्यालय परिसर तसंच इमारतीत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. इथल्या सर्व कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. त्यानंतर बॉम्ब शोधक नाशक पथकासह सर्व यंत्रणेला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं असं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद समकाळ यांनी सांगितलं.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ईमेल IDवरती आज सकाळी साधारणपणे 11 वाजून 28 मिनिटांनी चेन्नई स्थित एका मुलीच्या नावावरती असलेल्या ईमेल IDवरून आपल्याला एक ईमेल प्राप्त झाला की ज्याच्यामध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 5 ठिकाणी RDX plant करण्यात आलेला आहे आणि तो 2 नंतर त्याचा ब्लास्ट होईल असं सांगण्यात आलं होतं. तत्पूर्वी तुम्ही कार्यालयाच्या आवारातील सर्व नागरिक आणि कर्मचारी यांना सुरक्षितरित्या बाहेर घ्या असा त्याचा मतितार्थ होता. हे माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या कानावरती घातल्यानंतर ताबडतोब पोलीस प्रशासनाकडून bomb detection and disposal squad इथं आपल्या पाचारण केलं, आपत्ती व्यवस्थापन विभाग पाचारण करण्यात आला, अग्निशमन विभाग करण्यात आला, आरोग्य विभाग करण्यात आला आणि त्यांचं तपासणीचं काम कार्यालयामध्ये सुरू आहे.
काही वेळातच या ठिकाणी पोलीस यंत्रणेसह बॉम्ब शोधक नाशक पथक, आपत्ती व्यवस्थापन तसंच कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेतली. या सर्व यंत्रणेनं जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व विभागांची कार्यालये, खोल्यांसह सर्व इमारत अक्षरशः पिंजून काढत शोध घेतला. मात्र या ठिकाणी काहीच आढळून आलं नाही. या धमकीच्या मेलमुळे सर्व यंत्रणा कार्यान्वित करून संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयाची तपासणी करण्यात आली. मात्र संशयास्पद असं काहीही आढळून आलं नाही अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावलेले 5 RDX bombs लवकरच फुटणार आहेत. दुपारी 2 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कर्मचारी आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे असा एक मेल कलेक्टर कोल्हापूर आपल्या मेल IDवरती 11 वाजून 36 मिनिटांनी प्राप्त झालेला होता. असा मेल आल्यानंतर जी काही आपली रेग्युलर SOP आहे त्यानुसार BDDSचं आपलं पथक, SIDचं पथक, पोलीस विभाग यांनी तात्काळ आपल्या SOPनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथे अभ्यागत आहेत आपले किंवा सर्व कक्ष आहेत त्या ठिकाणी तपासणी केलेली आहे. अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं जे काही मेल आलेलं आहे त्या पद्धतीची परिस्थिती काही आढळून आलेली नाही. सर्व अभ्यागतांची सुरक्षा लक्षात घेऊन BDDS पथकाने सर्व तपासणी केलेली आहे.
शक्यतो हा मेल आहे तो काहीतरी कोणी खोडसाळपणे केलेला असू शकतो असं सध्या निदर्शनास येते, परंतु तरीसुद्धा लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण जी काही तपासणी करायची ती कार्यवाही केलेली आहे. तर या मेलबाबत पोलीस विभागाकडून तपासणी करून यामध्ये जर कोणी खोडसाळपणाने असं जर केलं असेल तर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल.
जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झालेल्या या धमकीच्या मेल प्रकरणी पोलीस तपास करून कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय. हा धमकीचा मेल म्हणजे खोडसाळपणा असू शकतो, परंतु याबाबत सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व दक्षता घेतली असून नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन त्यांनी केलं. इथलं कामकाज सुरळीतपणे सुरू झाल्याचंही त्यांनी सांगितलं.